तर आमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागले.
अक्षय तांबे विनर आहे.
हां, AKKI VLOG. Pimple आलाय मला इथे, पिंपल आलाय म्हणून.
पिंपल येणारच ना.
बघू, शिकवलंय तसं तो करतोय बरोबर, एकदम मस्तपैकी.
माझी चुकी का?
त्याच्यामुळे 20 जरी लाईक भेटले ना मला तरी पण मी खुश आहे. काय वाटतोय रे भाई, एक नंबर वाटतोय.
हे फोटो काढ अक्षय माझा. मी याला 6 बॉल 42 मारले, 42.
6 बॉल 6 आणि कधी जन्मात मारले नाही. काय पण बोलतोय, काय पण बोलतोय, काय ना 42 बिटी काय नाही.
6 बॉल 42 मारले त्याला, 42. समजलं?
ते नवीन नवीन आलेलो आणि याची लेवल 55
तू गेम मध्ये ये किंवा समोर समोर ये रिअल क्रिकेटमध्ये, तुला असंच तोडणार आहे मी. चला असं दणक्यात शेवट रे.
तोपर्यंत. सो हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा अक्की आपल्या अक्की ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आपण आलो आहे खाडीवर रेती बंदरच्या शूट करायला. मनीष आहे आणि मी आहे. व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू आहे. तर आमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागले, मनीष आणि माझ्यामध्ये. तर मनीष बोलतोय की मी तुझी शूट करणार आणि तू माझी कर. दोघांमध्ये कॉम्पिटिशन बघूया कोणाची भारी होते. आणि व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटेल.
आज आमच्यामध्ये कॉम्पिटिशन लागली, आम्ही दोघांची एकामेकांची शूट करणार आहे आणि कोण चांगले एडिट करणार आहे बघूया.
तर गाईज ऑब्व्हियसली मीच करणार आहे चांगली एडिट, मला माहिती आहे. आणि
गाईज विनर ठरलेला आहे,
विनर ठरलेला आहे अक्षय तांबे.
अक्षय तांबे विनर आहे.
हां, AKKI VLOG. अक्की ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा.
अक्की ब्लॉग विनर आहे.
आणि पिंपल आला आहे मला इथे, जाऊ दे ते होतं, कारण की माझी आता व्हिडिओ खराब होणार आहे पिंपल आलाय म्हणून.
पिंपल येणारच ना,
बघू,
बड़ा हरामी हो बेटा।
बघूया ते.
पिंपल येणार ना रे. ऊन आहे, वातावरण जरा धूळ वगैरे ना.
हां, ते धूळ वगैरे बसते त्याच्यामुळे. तर गाईज आता आम्ही थोड्या टायमाने शूट करायला चालू करू. सन थोडासा एकदम जरा अजून जरा लाईट व्हायला पाहिजे, जास्त डार्क आहे म्हणून थांबला मी, वाट बघतोय बघा.
आज सनसेट झाला तर बरं आहे पण, कारण जरा दूर दूर वाटते खूप.
नाही ते होईल बरोबर. तर भेटूया आपण पुढ.
भावाला आजच सुट्टी भेटली.
हां, भावाला आज सुट्टी भेटली.
आज जर सनसेट नाही झाला तर याच्या पुढे कधीच फोटो नाही काढणार आपला भाऊ.
हां, मनीष सुतार. तर गाईज मनीषला असं वाटते की तो सगळीकडे ट्रॉफी मारतो म्हणून आता तो जिंकेल, पण असं नाही आहे. बघूया, शिकवले तसं तो करतोय बरोबर एकदम मस्तपैकी. कॉम्पिटिशन ठेवले सर सोबत, त्याचा सर मी आहे. ठीक आहे. हा बघा आमचा मानकोलीचा ब्रिज.
ठाणे फक्त 15 मिनिटात,
15 मिनिटं ठाणे.
15 मिनिटात ठाणे.
तुम्हाला कॉलेजला नसेल जायचं असेल तुम्ही इथे जाऊ शकता कल्टी मारून.
आता कल्टी मारून. वा, काय सांगतोय आपण ब्लॉगमध्ये आपल्या सबस्क्रायबरला एवढं मोटिवेशन कशाला करतोय?
<laughs> मग <laughs>
गाईज एकदम भारी वाटतं एकदम. काय बोलतोय आता आपण इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकणार इंस्टाला, बरोबर?
हा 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 हा
तू कोलॅब करणार मला,
हा हा. <laughs>
कोलॅब करणार मला आणि मी पण तुला कोलॅब करणार.
हे तर आपल्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये असं काही नव्हतंच.
ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टमध्ये नव्हतं.
हे रूल्स अँड रेग्युलेशन मध्ये असं काही लिहिलंच नव्हतं.
ऐक ऐक ऐक, कॉन्ट्रॅक्टमध्ये नव्हतं.
हा गाईज, माझे फॉलोअर तिथे घ्यायला बघतोय, पण मी नाही देणार जाऊन कुठे.
पण आपण एक नाही नाही नाही, आपण एक गेम खेळूया.
तुम्हाला तुम्हाला मीच एंटरटेन करणार.
ऐक ना ऐक ना, आपण एक गेम खेळूया की मी माझ्या म्हणजे आता आपले समज किती जण व्हिडिओ बघतात त्याच्यावर डिपेंड आहे यूट्यूबची.
काय हा हा <laughs>
तर ही व्हिडिओ बघतील लोक, त्या लोकांना समजेल की आपला हा चॅलेंज होता.
हा
तर माझे इकडे व्ह्युअर्स येतील आणि तुझे व्ह्युअर्स आले तर चांगली गोष्ट आहे. तर कमेंटमध्ये तुम्ही इंस्टाग्रामवर कमेंटमध्ये टाकून द्या की कोणाची बेस्ट आहे व्हिडिओ. तर कमेंटमध्ये हां आणि
कमेंटमध्ये असेल Manish I like your editing, बस. आणि ह्याचं लिहा की स्मार्ट टक्के I hate your editing असं लिहू शकतो.
नाही नाही, जर चांगली वाटली तर खरं नक्की तुम्ही वोट करा.
फिक्स आहे गाईज, फिक्स आहे.
आणि ज्याला त्या व्हिडिओला ठीक आहे, याचे 1000 सबस्क्रायबर आहेत मी मान्य करतो, याचे 1000 आहेत, माझे कमी आहेत, माझे फक्त 197 आहेत.
<laughs>
हां, तर त्या हिशोबाने ह्याचे हाफ म्हणजे तुझे हाफ व्ह्यूज आणि लाईक आणि माझे, ओके.
तर गाईज माझे 1000 1500 जरी फॉलोअर्स असले मला 100च लाईक जातात 2 दिवसात.
म्हणजे ह्याचे जर 1000 असतील ना, ऐका, म्हणजे ह्याचे जर 1000 असतील ना लाईक, तर ह्याचे फक्त 500 पकडायचे आणि माझे 500 असतील तर फक्त 500. कारण की का, कारण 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 की माझे फॉलोअर्स जरा कमी आहेत त्याच्यामुळे.
का का माझी चुकी, तू लेट आलास या फील्डमध्ये. हा माझी चुकी, माझी चुकी का?
तर गाईज आता तुम्ही बघा कोणाची व्हिडिओ चांगली असेल, आम्ही ट्राय करू बेस्ट द्यायचा, खूप
सीझर पॉईंट.
बेस्ट द्यायचा ट्राय करूया. आणि आता शूटला चालू करतो.
तुम्ही गाईज कमेंट असं लिहून ठेवा, कॉपी पेस्ट करा. Manish Sutar I like your video editing video चालेल.
ठीक आहे, मला माहिती आहे ते मनीष सुतारच जिंकणार आहे, कारण की मनीष सुतारची फॅन फॉलोईंग आहे. पण मी पण माझा बेस्ट द्यायचा प्रयत्न करीन. आणि व्हिडिओला आपण आता चालू करूया. टन टन टन.
पतंग आणली पाहिजे होती काय जाती.
हा, इथे जाम मजा आली असती, जाम मजा आली असते पतंग उडवायला.
पुढच्या वेळी आणू आम्ही पतंग, आणूया ना पुढच्या वर्षाला.
हा हा, पुढच्या वर्षी
10चा ढेल आणि ढेल, 10चा ढेल आणि 10ची भेल.
आणि 5चा गोंडा. तुम्हाला माहितीच असतील नावं पतंगीची.
गुंडा
पतंगीची तुला सांग मला नावं किती माहिती आहेत.
मला
हा चल सांग.
कौवा.
कव्वा नाही का, ब्लॅक कलरची पतंगला कव्वा बोलतात.
हा हा बरोबर बरोबर.
आणि ढेप.
हा बस, अजून?
आणि मग प्लॅस्टिक.
हा, अजून?
प्लॅस्टिक, मग तिरंगा.
ओके.
मग दुरंगा. मग तंगूस. माझ्या आहे माझ्या.
तो मांजाचा नाही बोला, मांजाचा बोलत नाही मी.
अरे पतंगी संपल्या, अजून काय बोलू?
संपला आता.
गाईज, मला जास्त माहिती त्याच्यापेक्षा.
तर गाईज, मी आलो एक राऊंड मारतो परत.
गोंडा, बेडूक, कौवा, तिरंगा, दुरंगा, अजून प्लास्टिक पतंग, अजून पतंग, पतंग नाही, पतंग पतंग, अजून बेडूक माहिती आहे तो बेडूक, लप्पू ऐकलं ऐकलं नाही कधी? लप्पू लप्पू, हा लप्पू, अजून ढेल, ढेबा, अजून कंदील.
लप्पू ऐकले ना, लप्पू पतंग असते नाही का ती? हा लप्पू. आपल्याला पतंगांची नावं सांगायची.
गाईस, चला चालू करूया आता आपण व्हिडिओ. थोडे थोडे शॉर्ट घेतो आणि भेटूया आपण.
आणि आम्ही आमच्या कामाला लागतो आता, चालू करतो.
काय तुम्ही नक्की बघा, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मनीष सुतार 21 आणि स्मार्ट AKKI 1997, तर याच्यावर जाऊन तुम्हाला व्हिडिओ भेटेल बघायला. ते कधी डेट काय ठेवायची?
डेट आज शूट करायची आणि परवा पोस्ट करायची ती व्हिडिओ.
आपण असे.
एवढं बोलतो की जसे की आपले 1000 सबस्क्रायबर आहेत, त्याच्यातून 5000 500 रुपये बघणार नाही, त्याच्यातून जर आपल्याला 20, ते तर आहेच रे, ते तर भाऊ आहेत आपले सगळे, भाऊ मैत्रीण बहिणी सगळे,
पण ठीक आहे ना, हजार होतील ते होतील, पण आता जेवढे आहेत त्यांना आपण एंटरटेन करू. भाऊ मैत्रीण, बहिणी नाही, मैत्रीण, भाऊ मैत्रिणी, <laughs> भाऊ मैत्रिणी आहे, बहिणी नाही.
मैत्रिणी बहिणी आहेत आपल्या, सिस्टर ब्रदर्स आहेत सगळे आपले.
सिस्टर फ्रेंड्स, नाही नाही नाही, ब्रदर फ्रेंड्स,
हा, ते आपला मित्र परिवार आहे सगळा, त्यांच्यासाठी आपण करतोय, पण त्यांनी पण आपल्याला सपोर्ट केला पाहिजे.
मित्र परिवार आहे सगळा. हो.
तो 20 जरी लाईक भेटले ना मला तरी पण मी खुश आहे भाई.
<laughs> त्यापेक्षा इंस्टावर बनव ना व्हिडिओ, इंस्टावर बनव ना व्हिडिओ, 50 लाईक तसेच जातात.
म्हणजे हा इंस्टावरच बनवणार आहे ना व्हिडिओ, इंस्टावर व्हिडिओ बनवणार आहे मी. ओके, पण तुम्ही बघा इंस्टावर जाऊन बघा, चॅनलला आपल्या व्हिडिओ पडेल इंस्टाग्रामच्या.
तुम्हाला एक खुश खबर आहे गाईस, भावाला आपले पैसे चालू झालेत.
कसले
<laughs> युट्यूबवरनं पगार आलाय 7200.
हेच बाकी होतं आता बोलायचं.
चल शूट करायला चालू करू.
चला गाईज, चालू करतो आम्ही शूट करायला आणि व्हिडिओ शूट करूया आणि भेटूया डायरेक्ट.
तर उभा राहतील चल.
कन्फ्युजन कन्फ्युजन. हा बोल बोल, हा बोल, दिसत नाही तसं पण बोल.
कुठे मला तोंड घेतो, तोंड घेणार. तर गाईज मग
ये ये दिसलास, ये दिसलास दिसलास.
<laughs> तर गाईज हे नको टाकू ब्लॉग मध्ये <laughs> टाक रे.
हा काय?
तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही दोघं शूट करणार आहे.
हा
नाही नाही, हा माझे अँगल घेणार, मी त्याचे अँगल घेणार आहे. शूट आपल्यालाच करायची आहे, एडिट आपल्यालाच करायची आहे, म्हणजे एडिट आपली व्हिडिओ आपल्यालाच करायची
हा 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 हा.
आणि कोणाला जास्त आणि कोणाची व्हिडिओ आवडते ते बघूया.
आणि सिम्पल करायचं ते, खाप खूप काही क्रॉप बिप करून इकडनं सूर्य काढून तिकडे लावायचं आहे ते नाही, सिम्पल व्हिडिओ बनवायचे, चांगले बनवायचे.
ते नाही करणार, ते असं दरवेळी नाही करायचं, असं मध्ये मध्ये तुला नाही येत मला माहिती आहे, मी ट्राय नाही करणार ते.
हा, मला येतं ते, पण ते इथे काय करणार आहे सनबिनचं काढून.
अरे आता तू चाल ना अशा, आता तू चाल ना आता.
हा
तुला बोललो ना मी कसं काय.
काय वाटतोय रे भाई, एक नंबर वाटतोय.
हे फोटो काढ ना अक्षता माझा एक फोटो काढ ना, एक पोर्ट्रेट मध्ये
आला चल आपला
काढ ना, पोर्ट्रेट मध्ये फोटो आहे.
आला बघ, अजून एक आला.
अरे पोर्ट्रेट मध्ये काढ ना.
थांब ना, काढू ना जरा थोड्या टायमाने काढू.
हे अक्षता चालू कर, चल शूट. अक्षता
सो गाईज चालू करतो आम्ही शूट आता. मस्त सनसेट मस्त झालाय, एकदम भारी वाटते, एकदम भारी वाटते.
भेटूया सनक्यात.
आता आपण शूट करायला चालू करूया आणि भेटूया आपण पुढच्या भागात.
हे अक्षता असं असं टिक काढ, काढ.
तोपर्यंत टाटा बाय बाय.
तुझ्या फोनवर काढू की माझ्या फोनवर काढू?
नाही नाही नाही, तुझ्या तू काढ, माझ्या मी काढतो, कारण की माझे हे नाही स्टोरेज नाही तेवढं.
हा चालेल. ए पटकन ना, मजाक नको करूया अक्षता.
गाईज आता मला अँगल सांगतो कसं चालायचं, कुठून चालायचं. तर बघूया,
भेटूया असं दणक्यात.
भेटूया असं दणक्यात. आणि चालू करा शूट. कसं जाऊ मी, काय करू?
चल चल ये पटकन, मजाक नाही मजाक नाही.
हां काय कर, बोल लवकर, बोल लवकर.
इथे उभा राहा
हां आणि
आणि फक्त तुला असं
ते उभं आहे आणि सनसेट इथे. हां आणि
मी तो समोर बघ ना, राईटला बघ असं.
हां काय मी हां ए लवकर, ते कावळे येतात ते बघ, लवकर लवकर.
मी व्हिडिओ काढीन, तू राईटला अशी मान फिरव, मी कॅमेरा घेईन. अरे कावळे काय येऊन जाऊ दे, आता सुटले ते बघा, आता टाइम आहे त्यांचा.
<laughs> हां काय करू बोल, बोल काय करू, कुठे तिकडे.
चल दे, तू समोर बघ, स्ट्रेट बघ.
आणि आणि काय करू?
हा आणि मी असं कॅमेराचा पाठी घेतो आणि राईटला बघ डायरेक्ट हळूहळू.
हां असं ठीक आहे.
हा समोर बघा पूर्ण.
हां ठीक आहे, चालेल चालेल. मनीषचे टेक काढून झालेले आहेत चांगले, एकदम मस्तपैकी काढलेत. आता बारी भावाची, तर मी काढणार आहे शूट. त्याला सांगतो आता अँगल बिंगल. भेटूया माझं झाल्याच्या नंतर मग भेटूया.
तर काय आमचं तर फायनली शूट झाले दोघांचे पण.
पण आता आम्ही थोडंसं इथे काय झालं आमचं,
थोडंसं आमच्याकडे कॅमेरा नव्हता म्हणून चुकलो, पण
माझी नाही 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 माझी शूट झाली, पण मनीषची करताना आमचा सन गेला खाली, डुबला एकदम, सन गेला एकदम डुबलाय.
माझे टेक बघा एवढे भारी काढलेत ना आपल्या भावाने. काय यार तो पाण्यात होता भाई, बोलायला नको.
तर मी बोललो की आता हा पण चॅलेंज नंतर करूया. तर जेवढे व्हिडिओ काढले तेवढे सगळे मनीष एडिट करणार, मी जेवढे टेक काढले तेवढे सगळे.
पण त्यांनी जेवढे टेक केले तेवढेच मी एडिट करणार आहे. तर बघू चांगली बनते की नाही.
हां
पण गाईस असंच असतं, असंच असतं काय, याला माहीत आहे आता तो शिंकणार आहे आता, म्हणून त्यांनी एक गपचूप
तर कॉम्पिटिशन वगैरे काय नाही नाही. तर गाईज कसं, थांब थांब. तर गाईज कसं झालं आहे माहिती आहे का, आता आम्ही नेक्स्ट टाईम एकदम म्हणजे लवकर येणार एकदम आणि स्टार्ट करणार, कारण की ह्याने टेक घेता घेता पूर्ण आकाश
मी मनापासून घेत होतो ना म्हणून.
पूर्ण डुबला, सूर्य डुबला. आणि नंतर मग याचे टेक घ्यायला नाही, याचे टेक घ्यायला, याचे टेक नाही नाही नाही, ह्याचे टेक घ्यायला गेलो तर पूर्ण गेला खाली.
पुढच्या आम्ही ट्राय करू, आम्ही 100% ट्राय करू आम्ही पुढच्या की कॅमेरा आणू, 100% ट्राय करू.
नंतर मग आम्ही बोललो जाऊ दे नेक्स्ट टाईम करू, कारण की यांनी माझे टेक काढलेत, म्हणजे हा जिंकला असता. तर मी गाईज मी बोललो की भाई मला टेक भेटणार नाही, सन खाली गेलाय, तर मी आता काय कॉम्पिटिशन करणार नाही. नेक्स्ट टाईमला आपण कॉम्पिटिशन करू डायरेक्ट गेटवेला. बघूया कसे होते व्हिडिओ. आता थोडे तुम्हाला दाखवतो का, थोडेफार शॉर्ट दाखवतो तुम्हाला कसे आलेत व्हिडिओमध्ये.
बघू आम्ही अंड्याची अपॉइंटमेंट घेणार आहे अंड्याची.
तर गाईज आता मी 1 2 3.
रुकना नी तू हुण रुसड़ा नी मैं, तेरा नी रहा ते ना खुद दा भी मैं. दुनिया तू ही है मेरी, पर ना आना अब ना आना, मैं नहीं आना शहर तेरे.
सपोर्ट द्या आमच्या व्हिडिओला.
हां, यूट्यूबला पण जरा
तुमचा सपोर्ट तसा भेटत नाही आमच्या व्हिडिओला आता सध्या. तर आम्हाला वाटतं
आता आपले मागे गणपती चालू होतील तेव्हा तर फुल जल्लोषच होणार आहे.
जल्लोष बाय जल्लोष. प्राईज परत प्राईज अजून
तेव्हा तर भाई ना, तेव्हा आपले ब्लॉग टपाटप पडणार. तर मनीष लवकरच चॅनल ओपन करणार नवीन ट्युटोरियलचा, पूर्ण VN tutorial, त्याच्यात तुम्हाला बघायला भेटेल.
वाट लावूया. ते काय जसं काय नाही, मलाच अजून नीट एडिटिंग येत नाही.
नाही करेल तो थोडंफार पूर्ण पूर्ण म्हणजे नॉर्मल दाखवेल तो कसं ट्युटोरियल वगैरे करतोय.
हां,
नवीनच आपण मनीष चॅनल खोलणार आहे, तर नवीन नवीन एकदम असं सुजल गमरे is online.
ह्याला तोड, ह्याला तोड, ह्याला तोड.
थांबा दाखवतो, थांबा 2 मिनिटं थांबा, मॅच 2 मिनिटं थांबा दाखवतो.
सुजल गमरे गाईज क्रिकेट लीग खेळायला आलाय, त्याला तर तोडणार आहे अक्षर. भावानी चालू केलंय क्रिकेट लीग आणि सुजल आता ऑनलाईन दिसला त्यावर, तर आता हा तोडणार आहे त्याला.
तोडणार नाही त्याला, फोडणार आता पूर्ण मी बघा. हे गेला
फक्त रिक्वेस्ट एक्सेप्ट केली ना तर तो गेला. तडप ही ऐसी है.
गेला गेला,
गेला गाईज, गेला तो.
वाचला, नशीब होत.
वाचला का? त्यांनी समोर आम्हाला सिग्नल दिलाय. आता जर ते एक्सेप्ट केली त्यांनी रिक्वेस्ट, चला काय तुम्ही फक्त मॅच बघा आता.
तर तोडतो याला, तोडतो बघा तुम्ही, तोडतो बघा.
कसं शिकवलं तसंच खेळा का.
ठीक आहे, हरलो ना तर काही झाली मला शिकवले काय आणि मलिंगा घेतोय.
6-6 बॉलचे काय
हट. असं शिकवलंय का?
थांब, सगळी मारणार आता मी.
नाही.
दोनच रन भेटले.
नाही तिथे सुजल सगळे खातो.
ऑफ स्पिनर घेतलाय सुजलने.
लेफ्टला लेफ्ट. हा हा.
तर बाजार उडवतो मी आता बघा, परत मॅच घेणार नाही माझ्यासोबत.
मार. हट हट. चला गाईस, भेटूया आता दणक्यात.
नाही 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 नाही, थांब थांब,
तर काय करू नाही शकत आहे. हा एक चान्स अजून दिला याला.
माझा मोबाईल खाली गेला.
हा ठीक आहे, चालेल. असं चालेल. कव्हर केला असं भाऊ एक बोलतो तर.
छकडा छकडा.
हा हा, असं दणक्यात.
परत हा कधी माझ्यासोबत मॅच लावणार नाही. सुजल ब्लॉग बघतोस ना, ब्लॉग बघ.
पटेली बघा, पटेली बघा.
कुठे पण टाक बाबा, स्टंपच्या पाठीमागे टाकलं तरी चालतं. 5 बॉल आहेत आता. हा बघा, हा छकडा बघा, बघितलं का छकडा?
अरे बाय,
फुल टॉस बॉल. त्याला असं वाटलं की डायरेक्ट स्टंप टाकेन म्हणजे मी आउट होईन. हा बसला.
पागल समजेव का?
परत फास्ट. हा पण छकडाच आहे.
अरे यार,
अरे यार गाईस,
अजून एक स्लो, एकदम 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 स्लो, एकदम स्लो टाकतो.
जसं की IPL लाच मॅच लागली गाईस, वानखेडेलाच मॅच चालू आहे दोघांची.
बॉल बघितलं गाईज,
गमरे व्लॉग बघा.
बघितलं गाईज, आपला कोणी पण चॅलेंज घेऊ शकता आपल्यासोबत, कोण नाही जिंकत.
तर गाईस मला तुम्हाला सांगायचं नाही, पण एवढी पटेली मला सांगायचंय, याला 6 बॉल 6 छगे मारलेत या गेम मध्ये.
त्या बनवतोय 6 बॉल 6 कधी मारले रे?
आणि आयुष <laughs> काय काय खोटं बोलतो रे, 6 बॉल 6 तर जाऊ द्या, हा खोटं बोलतो म्हणून मी याला 6 बॉल 42 मारले, 42, 6 बॉल 42 मारले त्याला, 42.
तो काय पण बोलतोय हा गाईज. 6 बॉल 6 यांनी कधी जन्मात मारले नाही. काय पण बोलतोय, काय पण बोलतोय. काय ना 42 बिटी काय नाही, ते नवीन नवीन आलेलो आणि याची लेवल 55.
समजलं? तू गेम मध्ये ये किंवा समोर समोर ये रिअल क्रिकेट मध्ये, तुला असंच तोडणार आहे मी. चला काय जसं भेटू असं दणक्यात.
तर काय एकदम पीस वाटतंय, एकदम पीस वाटतंय.
आयफोन, दुसरा आयफोन वाजला, आयफोन वाजला प्रो मॅक्स.
तर आम्ही आता इकडे थोडीफार एडिटिंग करतोय आणि नंतर मग घरी जाऊया. इथे मच्छर जेव्हा चावायला लागतील तेव्हा डायरेक्ट घरचा रस्ता पकडणार आहे आम्ही.
<laughs> चावल मच्छर जे आपल्याला तोडतील तेव्हा निघायचं इथनं.
आणि जर तुम्हाला ब्लॉग हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला माहिती आहे या ब्लॉगमध्ये आपण थोडासा ब्लॉग बनवला आणि एवढं काय म्हणजे नॉर्मल आहे, पण तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि ही व्हिडिओ जी आम्ही शूट केले ती
आम्ही उद्यापर्यंत टाकू
आणि कोणाच्या अकाउंटवर? मनीष सुतार.
एक व्हिडिओ, म्हणजे असं मी ह्याच्यासोबत कोलॅब करणार आहे.
हां, कोलॅब करा दोघांच्या अकाउंट असेल, मनीष सुतार 21 आणि स्मार्ट अक्की 1997.
बाकीचे व्हिडिओ तुम्ही बघा, जरा वेट करून येणार 2-3 दिवसांनी.
हां, आणि आता अंधार पण होतोय, आपण इथेच ब्लॉग एंड करूया.
भेटूया असं दणक्यात, असं दणक्यात शेवट रे.
भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत भेटूया
अरे शेवट रे.
पुढच्या ब्लॉगमध्ये असं दणक्यात. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
शम्मा खैर.
तर काय अंधार झाला तरी पण आम्ही इथेच बसलो अजून. व्हिडिओ पण मी थोडीशी तुम्हाला डेमो दाखवतो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
तर व्हिडिओ बघा कशी डेंजर झाले, चुम्मा झाले व्हिडिओ. व्हिडिओ बघा.
थांबा थांबा एक मिनिट.
बादल बादल है दोनों खुल के पर से भीगे आ जरा. बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी में और गंगा है ये इश्क. माही माही रे.